इमॅजिन करा, तुम्ही कुठेही जाता आणि लोक तुम्हाला पाहून रिलॅक्स होतात. तुमच्यासोबत बोलताना त्यांना टेन्शन येत नाही. तुम्ही काही वेगळं करत नाही, तुमच्याकडे फक्त एक स्किल आहे जो बहुतेक लोक वापरतच नाहीत.
Sense of Humor, लोकांना आपल्याकडे खेचणारा गुपित गुण. तुम्ही कधी शांतपणे लोकांकडे बघितलंय? जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक, जे येतात आणि वातावरण तसंच राहतं. दुसरे, जे येतात आणि काहीतरी बदलतं. हवा हलकी होते, चेहऱ्यावर स्मित येतं, लोक मोकळे होतात. कुणी जबरदस्ती जोक सांगत नाही, कुणी स्टेजवर उभं राहून कॉमेडी करत नाही, पण तरीही लोक त्यांच्यासोबत कम्फर्टेबल असतात. त्यांच्यासमोर बसताना आपण स्वतःसारखे राहू शकतो. काही लपवायचं वाटत नाही, काही सिद्ध करायचं वाटत नाही. त्यांच्याशी बोलताना मनावरचा ताण कमी होतो, डोक्यात चाललेली धावपळ क्षणभर थांबते आणि तुम्ही विचार करता, हे असं का होतं? का काही लोकांभोवती इतकी पॉझिटिव्ह एनर्जी असते? का लोक त्यांच्याकडे नकळत आकर्षित होतात? का त्यांच्यासोबत वेळ घालवणं हलकेपणाचं वाटतं? उत्तर साधा आहे. त्यांच्याकडे असतो एक एक्स फॅक्टर. दिसत नाही पण जाणवतो, मोजता येत नाही पण परिणाम मोठा असतो. तो म्हणजे sense of Humor, विनोद बुद्धी. पण थांबा, इथे आपण जे बोलतोय तो जोकबाज माणूस नाही, सगळ्यांना हसवणारा स्टँडअप कॉमेडियन नाही. हा वेगळा प्रकार आहे. हा असा ह्युमर आहे जो वातावरण बदलतो, जो लोकांना सुरक्षित वाटू देतो, जो ताण कमी करतो, जो लोकांना सांगतो, इथे तुम्ही मोकळे आहात. हा फक्त हसवण्याचा गुण नाही, हा पर्सनॅलिटीचा पॉवर आहे, हा इमोशनल इंटेलिजन्सचा भाग आहे, हा लोकांना हँडल करण्याचं स्किल आहे. तुम्ही खोलीत प्रवेश करता आणि लोकांच्या मनातला दडपणाचा बटन ऑफ होता. हे जादू नाही, हा ॲटिट्यूड आहे, हा ऑब्झर्वेशन आहे, हा टायमिंग आहे.
ज्याच्याकडे sense of Humor असतो तो फक्त बोलत नाही, तो वातावरण घडवतो, तो मूड बदलतो, तो लोकांच्या दिवसात एक हलकीशी उजेडाची रेष टाकतो.
रूल वन, ऑब्झर्वर बना. ह्युमर हवेतून येत नाही, तो ऑब्झर्वेशनमधून येतो. लोक कसे बोलतात, कोण कशावर हसतं, कोण कशावर चिडतं, हे बघा. ज्याला लोक कळतात तो लोकांना हसवू शकतो. Rule two, timing. विनोद म्हणजे टायमिंग. चुकीच्या वेळी जोक म्हणजे इन्सल्ट, योग्य वेळी वाक्य म्हणजे लाफ्टर. बोलण्याआधी सिच्युएशन समजा, रूमची एनर्जी बघा, मग बोला. रूल थ्री, प्रेझेंटमध्ये जगा. जो माणूस पास्टमध्ये हरवलेला तो आसपास काय चाललंय पाहत नाही. जो फ्युचरबद्दल चिंतेत तो हसू शकत नाही. ह्युमर फक्त प्रेझेंटमध्ये जन्मतो. आजूबाजूला बघा, क्षणात राहा.
Real life example. कल्पना करा, तुम्ही दुकानात उभे आहात, कार्ड मशीनमध्ये अडकतं, मागे लोक रांगेत, सिच्युएशन ऑकवर्ड. तुम्ही म्हणता, "आज कार्डलाही सुट्टी हवी दिसते." लोक हसतात, ताण कमी. हीच ह्युमर, सिच्युएशनमधून आलेलं वाक्य. रूल फोर, रिलॅक्स रहा. ताणात असलेला माणूस विनोद करू शकत नाही. चेहऱ्यावर स्मित ठेवा, बॉडी लूज ठेवा. रिलॅक्स माणूसच हसवू शकतो. लोक टेन्शन नसलेल्या लोकांकडे आकर्षित होतात. रूल फाईव्ह, एक्सप्रेशन्स वापरा. कधी शब्द नको, फक्त चेहरा पुरतो. आय कॉन्टॅक्ट, हलकी स्मित रेषा, रेज्ड आयब्रो, हेही ह्युमर असतं. कधी सायलेंट रिॲक्शन सगळ्यात फनी असतो. रूल सिक्स, कॉन्व्हर्सेशन हलकी करा. कधी चर्चा सिरियस होते, तेव्हा एक हलकं वाक्य, टॉपिक थोडा सॉफ्ट, रूमची हवा बदलते. पण लक्षात ठेवा, कोणाची थट्टा नाही, कोणाला टार्गेट नाही. रूल सेवन, सार्कॅझम काळजीपूर्वक. सार्कॅझम म्हणजे तीक्ष्ण विनोद. चुकीने वापरलात तर दुखावतो. लोक हसले तरी आतून दुखावलेले असतात. ह्युमर जोडतो, सार्कॅझम तोडतो. वापरायचंच असेल तर जवळच्या लोकांत, हलका ठेवा. रूल एट, स्वतःवर हसायला शिका. हा सर्वात पॉवरफुल ह्युमर आहे. जे स्वतःवर हसतात ते इगो फ्री वाटतात. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. उदाहरण, माझी मेमरी तर वायफायसारखी आहे, कधी कनेक्ट कधी गॉन. लोक रिलेट करतात, हसतात, कनेक्ट होतात. ह्युमरचा खरा अर्थ. ह्युमर म्हणजे आवाज नाही, तो गोंधळ नाही, तो मोठं हसणंही नाही. कधीकधी ह्युमर सगळ्यात शांत असतो. तो शब्दांत कमी आणि वातावरणात जास्त दिसतो. तुम्ही एखाद्या खोलीत जाता, लोक थोडे ताणात असतात, कोणी कामाच्या दबावात, कोणी मनात काहीतरी घेऊन बसलेला, कोणी फक्त थकलेला. हवा जड असते. कोणी उघडपणे सांगत नाही, पण सगळ्यांना जाणवतं, इथे हलकेपणा नाही. आणि मग तुम्ही येता. तुम्ही स्टेजवर उभे राहत नाही, तुम्ही जोकबुक उघडत नाही, तुम्ही फक्त उपस्थित राहता. एक हलकं वाक्य, एक नैसर्गिक स्मित, एक रिलॅक्स्ड बॉडी लँग्वेज आणि हळूहळू रूममधली हवा बदलायला लागते. लोकांचे खांदे सैल होतात, चेहऱ्यावर थोडं मोकळेपणा येतं, कोणी हलकं हसतं, कोणी दीर्घ श्वास घेतो. ही जादू नाही, हा ह्युमर आहे. ह्युमर म्हणजे रूममधली हवा हलकी करणं. ह्युमर म्हणजे लोकांना कम्फर्टेबल करणं. लोकांना असं वाटू देणं की इथे मी सेफ आहे, इथे मी चुकलो तरी चालेल, इथे मला जज केलं जाणार नाही. जेव्हा लोक तुमच्यासोबत स्वतःसारखे राहू शकतात, तेव्हा तुम्ही त्यांना हसवलत की नाही यापेक्षा मोठी गोष्ट घडलेली असते.
तुम्ही त्यांना स्पेस दिलं असतं. ह्युमर म्हणजे एनर्जी शिफ्ट आहे. Negative mood to neutral, neutral to positive. तुम्ही खोलीत लाईट स्विचसारखे काम करता, अंधारात थोडा उजेड आणता. आणि शेवटी ह्युमर म्हणजे लोकांना हसू देणं. जबरदस्ती नाही, मोठं नाही, फक्त एक छोटासा खरा आराम देणारा हसू, जे हसू सांगतं, सगळं ठीक आहे, काय करू नये. ह्युमर शक्तिशाली आहे. तो लोकांना जवळ आणू शकतो, पण चुकीने वापरलात तर तो लोकांना कायमचं दूर ढकलू शकतो. म्हणून एक रेषा असते आणि ती रेषा ओलांडली की ह्युमर राहत नाही, तो अपमान बनतो. सगळ्यात पहिली गोष्ट, कोणाचा अपमान नाही. लोक हसले म्हणून विनोद यशस्वी झाला असं नसतं. कधी लोक बाहेरून हसतात पण आतून दुखावलेले असतात आणि तो जखम लक्षात राहते. ह्युमर म्हणजे कोणावर वरचढ होणं नाही, तो कोणाला खाली दाखवण्याचा मार्ग नाही. दुसरी गोष्ट, कोणाची कमतरता उचलू नका. कोणी हळू बोलत असेल, कोणी जाड असेल, कोणी लाजरा असेल, कोणी चुका करत असेल, ही सगळी माणसांची वल्नरेबिलिटी आहे. आणि ह्युमरचं काम लोकांच्या कमजोरीवर बोट ठेवणं नाही. ह्युमर सुरक्षित जागा तयार करतो, असुरक्षित नाही. तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट, जात, शरीर, रूप यावर विनोद नाही. या गोष्टी माणसाच्या निवडीच्या नसतात. तुम्ही जे बदलू शकत नाही त्यावर हसणं ते विनोद नाही, ते भेदभाव आहे. तो जखम आहे, तो इगोचा खेळ आहे. खरा ह्युमर वरून येत नाही, तो बाजूला बसतो. तो म्हणतो, मी तुझ्या सोबत आहे, तुझ्यावर नाही. म्हणून लक्षात ठेवा, Humor is equal to respect plus lightness. Respect काढलत तर उरतो फक्त आवाज, लाईटनेस काढलत तर उरतो ताण. दोन्ही एकत्र असतील तरच ह्युमर सुंदर दिसतो. खरा विनोद लोकांना लहान करत नाही, तो लोकांना मोकळं करतो. जगात लोक दोन गोष्टी नोटीस करतात, तुम्ही किती स्मार्ट आहात आणि तुम्ही त्यांना कसं फील देता. हो, क्लेवर लोक लोकांना आवडतात, त्यांची बुद्धी इम्प्रेस करते. पण चिअरफुल लोक लोकांच्या मनात राहतात, कारण बुद्धी डोक्यावर परिणाम करते, पण हलकेपणा मनावर परिणाम करतो. Sense of humor असलेला माणूस फक्त हुशार वाटत नाही, तो जवळचा वाटतो, तो अप्रोचेबल वाटतो, तो सेफ वाटतो. आणि म्हणूनच sense of humor तुम्हाला मेमोरेबल बनवतो. लोक तुम्हाला विसरत नाहीत. लायकेबल बनवतो, लोक तुमच्यासोबत राहायला आवडतात. अप्रोचेबल बनवतो, लोक तुमच्याकडे यायला घाबरत नाहीत. हा काही मॅजिक नाही, हा स्किल आहे. आणि स्किल म्हणजे काय? प्रॅक्टिस. दररोज थोडं.
लोकांकडे बघा, ऑब्झर्व करा, काय चाललंय ते समजा, रिलॅक्स राहा, चेहऱ्यावर ताण नको, प्रेझेंटमध्ये जगा, पास्टचा भार नको, फ्युचरची घाई नको, क्षण पकडा आणि परिस्थितीतून हलकेपणा शोधा. कारण शेवटी लोक तुमचे शब्द विसरतात, तुमची डिग्री विसरतात, तुमचं स्टेटस विसरतात, पण तुम्ही त्यांना ताणातून बाहेर काढलेला तो छोटासा हलका क्षण तो कधी विसरत नाहीत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हालाही तुमचं sense of humor develop करायचा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, कारण तुमचा एक लाईक असं कंटेंट पुढे आणतो. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा ज्याला थोडा हलकेपणा आयुष्यात हवा आहे. आणि अशाच पर्सनॅलिटी, माइंडसेट आणि लाईफ स्किल्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ कदाचित तुमचा विचारच बदलून टाकेल. तोपर्यंत हसत रहा, हलके रहा आणि लोकांच्या आयुष्यात थोडा प्रकाश बनत रहा.